सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. राहू खामगाव जिल्हा परिषद गटांमध्ये युवा आणि कार्यतत्पर उद्योजक प्रशांत हंबीर यांना उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणी स्थानिक कार्यकर्त्यांकडून केली जाते. समाजकार्यात सक्रिय असलेल्या हंबीर यांच्या उमेदवारीनं विकासाला नवी दिशा मिळेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
मी पाटीठाण कार्यकारी सोसायटीचा माजी चेअरमन अनिल मारुती पाबळे. आमची पाटीठाण ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय दादांना एक विनंती आहे की आमच्या गावातील एक होतकरू आणि कार्यसम्राट असं व्यक्ती असणारे प्रशांत सुरेशराव हंबीर यांना दादांनी त्यांच्या पक्षातून उमेदवारी अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं दादांना विनंती. आदरणीय प्रशांत हंबीर हे आमच्या गावातील अतिशय उत्कृष्ट काम करणारे व्यक्तिमत्व. त्याचप्रमाणे दादांच्या माध्यमातून आमच्या गावात भरपूर अशी काम होत आहेत. आमचे ग्रामस्थ आणि मतदार बंधू भगिनी दादांच्या पाठीमागे उभे राहणार आहे. दादांना आमच्या गावातून 100% मतदान होईल याची मी गॅरंटी देतो. दादांनी फक्त प्रशांत हंबीर यांना उमेदवारी द्यावी अशी मी ग्रामस्थाच्या वतीने दादांना विनंती करतो.
मी दत्तात्रय पिंपळे पाटणचं रहिवासी असून माझी पत्नी आता सध्या विद्यमान सरपंच आहे या पाटण गावामध्ये आणि अक्षरशः दादाच्या विचारामुळं आज आम्हाला ते पद मिळालेलं आहे. आणि तसं पाहिलं तर सोसायटी आणि ग्रामपंचायत देखील दादाचीच आहे आणि दादाच्या माध्यमातून जर पाहिलं तर खूप मोठे काम या ठिकाणी 3 कोटीचं रस्त्याचं काम चालू आहे, गटर लाईनीचं काम झालेलं आहे आणि डॅमवरती जे दरवाजे नवीन भेटलेले ते देखील चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य मिळालेले आहे. तरी पण आमची अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी एक छोट्याशा गावामध्ये आमचा एक होतकरू मुलगा आहे प्रशांत हंबीर, हा चांगला विचाराचा मुलगा आहे आणि चांगलं काम देखील त्याच्या गावामध्ये असून आम्ही एकच अपेक्षा करतो दादाकड की त्यांनी आमच्या पाटेठाण गावासाठी या मुलाचा निश्चित विचार करावा आणि निश्चित आम्हाला ते आमच्या विचाराला मान्य देतील आणि काळजी घेतील असे मी दादाच्या या माध्यमातून दादापर्यंत पोहोचतो.
पाटेठाण गावामध्ये जे आता विकास कामं चालू आहे ते आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून चालू आहे. तर आता कॉन्क्रीट रस्त्यासाठी दादांनी 3 कोटीचा निधी आमच्या गावाला, एक छोटंसं गाव असून सुद्धा एवढा मोठा निधी दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने दादांचं जेवढं आभार मानावं तेवढं कमीच आहे. तसेच ग्रामपंचायतीला सुद्धा दादांच्या माध्यमातून वेळोवेळी सातत्याने मदतीचा ओघ चालूच असतो. जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा दादांनी आत्ताच या ठिकाणी सोलरसाठी आम्ही एक दादांकडे गेलो होतो, त्या संदर्भात दादांनी सोलरचे सुद्धा मंजुरी त्या ठिकाणी आणून दिलेली आहे. म्हणजे अशा रस्ते असतील किंवा पाणी असेल, उदाहरणार्थ पाटबंधाऱ्याचे दरवाजे आहेत नदीचे, तर त्या दरवाजांसाठी सुद्धा दादांनी मोठ्या प्रमाणात निधी आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. असं छोटं गाव असून सुद्धा मोठ्या प्रमाणात 7 ते 8 कोटीचा दादांनी त्या ठिकाणी आमच्या पाटेठाण ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून दिला आहे. तर ग्रामस्थांच्या वतीने अशी मागणी आहे की पाटेठाण ग्रामधून जिल्हा परिषदसाठी प्रशांत सुरेश हंबीर हे इच्छुक आहेत. एक तरुण तडफदार नेतृत्व आहे, दादांच्या विचाराचं आहे, दादांच्या पाठीमागे सातत्याने 25-30 वर्ष हे कुटुंब दादांचं एक निष्ठावंत कुटुंब म्हणून ओळखलं जातं, तर त्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळावी अशी सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे.
जिल्हा परिषदची निवडणूक आहे. आमच्या गावातील प्रशांत हंबीर हा चांगला उमेदवार आहे. आमच्या महिला वर्गाची एवढीच इच्छा आहे की त्याला उमेदवारी मिळावी.
आमच्या गावातील प्रशांत दादा यांना तिकीट मिळावं म्हणून आमची सगळी महिलांची इच्छा आहे.
आम्हाला सुमन गणपत हंबीर यांच्या काळामध्ये ZPची जागा मिळालेली आज 40 ते 45 वर्ष झालेले. तरी आमचं म्हणणे असं आहे की प्रशांत सुरेश हंबीर हा चांगला मुलगा आहे, ह्याला ही जागा मिळावा अशी आमची नम्र विनंती आहे.
Prashant Hambir हा गावातला चांगला कार्यकर्ता आहे, होतकरू तरुण आहे, गावामध्ये कार्य त्याचे चांगले आहे आणि आमच्यासारख्या तरुण मुलांसाठी कार्य चांगले आहे. गावामध्ये क्रिकेटच्या स्पर्धा होईल किंवा काय होईल, सगळ्यामध्ये त्याचे योगदान चांगले असते. तर त्याला मी दादांना विनंती करतो की त्यांनी त्याचा विचार करावा, एक चांगला कार्यकर्ता म्हणून त्याचा विचार करावा. आम्ही सर्व त्याच्या पाठीशी आहे, काही विषय नाही.
आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून पाटेठाणमध्ये बरीचशी विकास कामं चालू आहे. हे रस्त्याची कामं त्यांच्या विकासातूनच झालेली आहे. तरी पाटेठाणची ग्रामपंचायत ही राहुलदादा कुल यांच्यातूनच हे निवडून आलेली आहे. आणि अजून या कामाला गती म्हणून जर दादांनी थोडं पाटेठाणकडे लक्ष दिलं, एक तरुण उमेदवाराला जर प्राधान्य दिलं प्रशांत हंबीर यांना, तर अजूनही थोडी गावाच्या याला गती मिळेल असं मी पाटेठाण ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.